सोशल मीडियाच्या जमान्यात इन्फ्लुएन्सला मोठे महत्त्व प्राप्त झाले. सुरुवातीला फक्त मजा म्हणून व्हिडिओ शूट केले होते. आता त्यांना वर्षाला लाखोंची कमाई मिळत आहे. छोट्याशा व्हिडिओतून महिन्याला हजारांची कमाई होते. टेंभुर्णी या गावातील एका औदुंबर गवारे या यूट्यूबरने यूट्यूबच्या कामातून स्वतःचे घर घेतले आहे. तसेच तीन गुंठे जागाही विकत घेतली. नेमकं त्यांनी हे कसं केलं ते आपण जाणून घेऊयात. औदुंबर गवारे हे धाराशिव येथील मूळ रहिवासी आहेत. मागील चार वर्षांपासून ते सोशल मीडियावर व्हिडिओ बनवून टाकत आहेत. यूट्यूबर औदुंबर गवारे यांचे शिक्षण I T आयपर्यंत झाले आहे. औदुंबर गवारे हे पुण्यात एका खासगी कंपनीत कामावर होते. पुणे येथील कंपनीतील काम सोडून ते टेंभुर्णी येथील एम I D C येथे कामाला लागले. येथे भाड्याच्या घरात राहत होते. यासोबत त्यांनी पाण्याचे जार टाकण्याचे आणि गोळ्या बिस्किट विकण्याचे काम केले. दरम्यान यूट्यूबर औदुंबर गवारे यांनी पहिला व्हिडिओ टिकटॉक या ॲपवर अपलोड केला होता. तो व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. मग त्यांनी तो व्हिडिओ सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अपलोड केला. औदुंबर गवारे हे आधी स्वतः व्हिडिओ बनवत होते. मग त्यांच्या पत्नीनेही सोबत व्हिडिओ बनवण्यास सुरुवात केली. आता औदुंबर गवारे यांच्या कुटुंबियांसोबत व्हिडिओ बनवतात. यूट्यूबवर त्यांचे आठ लाख फॉलोअर्स आहेत. ते कौटुंबिक रुसवे फुगे आदी विनोदी व्हिडिओ बनवितात. या व्हिडिओच्या माध्यमातून ते कमाई करतात. या पैशांतून त्यांनी तीन गुंठे जागा घेतली. त्यांची मुलगी परी हिला अभिनय क्षेत्रात करिअर करायचे आहे. सर्वांपेक्षा वेगळा व्हिडिओ असला की तो व्हायरल होतोच, असा संदेश नवीन इन्फ्लुएन्सर औदुंबर गवारे यांनी दिला आहे.